पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम 2018पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक 82371 81983 हा असून त्यांचा मेल ID आहे panache032@gmail.com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता: अश्मन प्राईड, शॉप नंबर 5 आणि 6, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड 412101. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, पणाश unisex male female salon.
DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
फिनिक्स मिल्स लिमिटेड ही भारतातील अग्रगण्य डेस्टिनेशन रिटेल मॉल डेव्हलपर आणि ऑपरेटर कंपनी आहे. ही कंपनी 15 मार्च 2024 रोजी त्यांच्या पुण्यातील दुसऱ्या फिनिक्स मॉल ऑफ द मिलेनियमचे दालन, जे की इलेक्ट्रिक व्हिलेज या पहिल्या immersive food and night life hub पुणेवासियांसाठी पुण्यातील वाकड येथे सुरू झाले आहे. हे फूड हब विस्तीर्ण अशा 30,000 चौरस फुटांमध्ये पसरलेले आहे. हा मॉल PMLने कॅनडा पेन्शन प्लॅन इन्व्हेस्टमेंट बोर्डसह संयुक्त उपक्रमाअंतर्गत विकसित केला आहे. PMLकडे आज भारतातील आठ प्रमुख शहरांमधील 12 किरकोळ उपभोग केंद्रांमध्ये 1.1 कोटी चौरस फुटांहून अधिक भाडे तत्वावरील क्षेत्रफळाचा कार्यरत रिटेल पोर्टफोलिओ आहे. Electric Village Phoenix Mall of Millennium हा 75हून अधिक F&B आउटपोस्टसह आता खाद्य शौकीनांसाठी महत्त्वपूर्ण केंद्र बनणार आहे. यामध्ये भारतभरातील open plan restaurants, premium restaurants आणि बार आहेत. या फूड मॉल झोनमधून फिरताना तुम्हाला कोबल दगडांच्या संरचित काव्यात्मक रॉट लोखंडी दिव्यांमुळे पूर्ण युरोपियन रस्त्यावर फिरण्याचा आनंद मिळेल. पॅरिसचा खरा अनुभव घेण्यासाठी योग्य असे प्लेबॅक म्युझिकचा ही आस्वाद या ठिकाणी घेता येईल. सोबत जगभराच्या सर्व खंडातील विविध चवींच्या रुचकर पदार्थांचा आस्वाद घ्यायला या ठिकाणी मिळणार आहे.
बार्सिलोनामधील लास रेम्ब्लास किंवा नाईसमधील इंग्लायसिस प्रोमेनेडप्रमाणेच हा झोन तुम्हाला थेट चित्रकार क्लेअर वॉयंट्स, म्युरल आणि बरंच काही यांसारख्या स्ट्रीट परफॉर्मन्ससह व्यस्त राहण्याची अनुभूती देतो. इलेक्ट्रिक व्हिलेजमध्ये Asia Kitchen, Cafe Allora, Punjab Grill, Proud Irish House आणि बरंच काही असेल. आम्ही फिनिक्स एमओएमच्या इलेक्ट्रिक व्हिलेजमध्ये सर्वात मोठे डायनिंग हेवन उघडले आहे, जे शहरातील नागरिकांच्या खाद्य संस्कृतीच्या अनुभवांना नवसंजीवनी देण्यासाठी तयार केलेले एक उल्लेखनीय केंद्र आहे. हा आज पुण्याच्या पाककृतीच्या विश्वातील एक महत्त्वाचा क्षण आहे. उत्तम डायनिंग रेस्टॉरंट्स आणि बारच्या विस्तृत श्रेणीसह इलेक्ट्रिक व्हिलेज हे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. हे विपुल खाद्याचे एक असे हब असणार आहे, ज्या ठिकाणी नाविन्यतेला एक नवे स्थान प्राप्त होणार आहे. आम्ही अविस्मरणीय क्षण निर्माण करू इच्छितो, जो भव्य कॉर्पोरेट लंच, R&R कार्यक्रम किंवा जिव्हाळ्याच्या कौटुंबिक मेळाव्यांद्वारे खाद्य संस्कृतीचे पुनरुज्जीवन करणार आहे. हे गाव केवळ एक ठिकाण नाही, तर ते नवीन संबंध प्रस्थापित करण्याच्या आणि आमच्याशी जुळलेल्यांसाठी चिरस्थायी आठवणी निर्माण करण्याच्या आमच्या वचनबद्धतेचा दाखला देखील आहे, असे मत फिनिक्स मॉल ऑफ द मिलेनियमचे केंद्र संचालक विक्रम पै यांनी मांडले. फिनिक्स मॉल ऑफ मिलेनियम येथील इलेक्ट्रिक व्हिलेज येथे आम्हाला भेट द्या. हे पाककलेचे आश्रयस्थान तुम्हाला तुमच्या आत्म्यासाठी अन्न आणि तुमच्या इटालियन वेस्पा किंवा स्थानिक ईव्हीला इंधन भरण्यासाठी चार्जिंग स्टेशन उपलब्ध करून देते. हे अलिशान केंद्र बनणार सर्वोत्तम फूड हब. फूड, बेव्हरेज आणि मनोरंजनात्मक उपक्रमांसाठी पुण्याचे प्रमुख ठिकाण. फिनिक्स मॉल ऑफ द millennium येथील इलेक्ट्रिक व्हिलेज हे एका विस्तृत, स्टायलिश आणि आलिशान शॉपिंग डेस्टिनेशनच्या अत्युच्च स्तरावर सेट केलेले शहर देशांतर्गत येणाऱ्या प्रवाशांसाठी उत्तम जेवण आणि मनोरंजन अनुभव बनण्याचे वचन देते. मॉल ऑफ मिलेनियमबद्दल महत्त्वाचे. 16 एकराच्या विस्तीर्ण जमिनीवर पसरलेले, 12 लाख चौरस फूट एकूण भाड्याने देणे योग्य क्षेत्र असलेले महत्त्वपूर्ण स्थान. 350हून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ब्रँड्सचे घर, जे उत्कृष्ट खरेदीचे सर्वोच्च अनुभव प्रदान करते. INOX, fan park, time zone आणि फन सिटीसारख्या आकर्षणांसह 1 लाख चौरस फूट क्षेत्रफळ असलेल्या मनोरंजन क्षेत्राचे प्रदर्शन. 75हून अधिक F&B पर्यायांसह जेवणाच्या विविध पर्यायांची उपलब्धता. पुणे शहराचा उत्तुंग शहराचा वारसा जपण्यासाठी दृढ वचनबद्धतेसह कार्य करणे. IT हबच्या उत्साही ऊर्जेसह पुण्याची समृद्ध संस्कृती आणि वारसा अखंडपणे मिसळणे. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे 10,000पेक्षा जास्त व्यक्तींना रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा. हे डेस्टिनेशन सेंटर 14 लाख चौरस फूट आधुनिक कार्यालय जोडून आणखी वाढवले जाईल, जे 2025 पर्यंत सुरू होईल.
आम्ही आस्वाद घेतलाय, तुम्ही पण एक वेळ अवश्य भेट द्या आणि विदेशी खाद्य संस्कृती अनुभवा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.